वाढली, तुम्ही सरकारला आशीर्वाद दिले, सरकारची ताकद वाढली तर दीड हजाराचे पावणे दोन हजार होतील, पावणे दोन हजाराचे दोन हजार होतील. तुम्हाला सांगतो, तुम्ही बळ दिलं अडीच हजार होतील. सरकारची ताकद वाढली, आर्थिक बळ, कारण हे सरकार आपलं मजबूत सरकार आहे आणि आम्हाला तुम्हाला देताना तीन हजारापेक्षाही जास्त देण्याची ताकद आली तर तुम्हाला देताना आम्ही कधी हात आकडता घेणार नाही.
आली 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 बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.
काही दिवस महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये फिरतोय, इतक्या मायमाऊली अशा रक्षा राखी बांधतात, खरोखरीच त्याचं मनापासून समाधान मिळतं. आम्ही तिघांच्या साक्षीने सांगतोय, महाराष्ट्रातल्या सगळ्या माझ्या मायमाऊलींना सांगतोय, हे पैसे भाऊबीज म्हणून तुम्हाला दिलेले आहेत, हे पैसे परत घेण्याकरता दिलेले नाहीत. हा तुमचा हक्क आहे, हा तुमचा अधिकार आहे.
हा अतिशय आनंदाचा दिवस आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची औपचारिक सुरुवात ही पुणे इथे होते आणि सांगताना आनंद वाटतो, एक कोटी तीन लाख महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये प्रत्येकी पोचलेले आहेत. मार्च पर्यंतची पूर्ण व्यवस्था करून ठेवलेली आहे आणि तुम्ही आम्हाला पुन्हा आशीर्वाद दिला की पुन्हा पुढच्या मार्च पर्यंत पंचवीस पर्यंतची, सव्वीस पर्यंतची व्यवस्था, मग सत्तावीस पर्यंतची व्यवस्था. खरं म्हणजे आपल्याला बजेटमध्ये एका वर्षाचेच पैसे ठेवता येतात म्हणून एका वर्षाचे ठेवले. जर बजेटमध्ये पाच वर्षाचे ठेवता आले असते ना तर सगळे विषय बाजूला ठेवून पहिल्यांदा लाडक्या बहिणींकरता पाच वर्षाचे पैसे आपण त्या ठिकाणी ठेवले असते.
खरं म्हणजे प्रत्येकाला भाऊ बहीण असतात, मलाही माझी एक सख्खी बहीण आहे, परंतु या लाडक्या बहिणीच्या रूपाने मला लाखो तुमच्यासारख्या बहिणी मिळाल्या, लाखो ह्याचा मला आनंद आहे. आणि म्हणून तुम्हा बहिणींची जी काही माया आशीर्वाद जे आहेत हे प्रेरणा देणारे आहेत आणि खऱ्या अर्थाने ऊर्जा देणारे आहेत. मी एकच सांगतो की बाकी सगळं आम्ही सहन करू, परंतु आमच्यावरची टीका आम्ही सहन करू, पण माझ्या बहिणींच्या हिताच्या आड कोणी आला तर मग गाठ माझ्याशी आहे. ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आम्ही सुरू करू शकलो याचं मला समाधान, आनंद आहे. याच्यापेक्षा दुसरा आनंद नाही आहे. जेव्हा मी मुख्यमंत्री झालो तेव्हा जेवढा आनंद होता त्यापेक्षा कितीतरी पटीने आनंद आज मला होतोय, कारण माझ्या लाखो करोडो मायला भगिनी यांच्या खात्यात पैसे जात आहे. उद्या सरकारची ताकद वाढली, तुम्ही सरकारला आशीर्वाद दिले, सरकारची ताकद वाढली तर दीड हजाराचे पावणे दोन हजार होतील, पावणे दोन हजाराचे दोन हजार होतील. तुम्हाला सांगतो, तुम्ही बळ दिलं अडीच हजार होतील. सरकारची ताकद वाढली, आर्थिक बळ, कारण हे सरकार आपलं मजबूत सरकार आहे आणि आम्हाला तुम्हाला देताना तीन हजारापेक्षाही जास्त देण्याची ताकद आली तर तुम्हाला देताना आम्ही कधी हात आकडता घेणार नाही.
आली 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 लाडकी बहीण योजना.